ज्या आपणाला एकशे एकतीस बेवारच गाड्या या ठिकाणी मिळून आलेल्या त्या आपण वारंवार मालकांचा शोध घेतला आर पी विभागांमार्फत मालकांना पत्र वगैरे पाठवली त्याच्यानंतर आपण पेपर न्यूज न्यूजपेपरमध्ये दे बातम्या देऊन त्या मालकांना आपापल्या गाड्या घेऊन जाण्याबाबत सांगितलं तरी देखील आजपर्यंत ज्या गाड्यांचे मालक मिळू शकले नाहीत किंवा जे गाड्या घेण्यासाठी आण त्यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी माननीय उपप्रादेशिक परिवहन विभाग पिंपरी चिंचवड यांच्याकडून आपण ह्या गाड्यांचं या ठिकाणी व्हॅल्युएशन काढून घेतलं होतं तीन लाख एकवीस हजार रुपये या गाड्यांचं व्हॅल्युएशन होतं आणि मग मालक भेटत नाही म्हणून आपण मान्य तहसील कार्यालयामध्ये या गाड्यांचा निलाव होण्यासाठी आपण पत्रव्यवहार केला होता आणि त्यांनी आपणाला या ठिकाणी गाड्यांचा निलाव करण्याची परमिशन दिली होती त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी निलाव या गाड्यांचा ठेवलेला होता त्या निलावमध्ये जी एस टीचं जीएसटी नंबर असलेल्या वीस विविध भंगार दुकान चालकांनी या ठिकाणी या ऑप्शनमध्ये भाग घेतला होता आणि हा ऑप्शन या ठिकाणी आज रोहिदास रामभान नांगरे यांनी हा ऑप्शन या ठिकाणी जिंकलेला आहे टोटल वीस लोकांनी याच्यामध्ये बोल्या लावल्या होत्या आणि शेवटची जी बोली लागलेली ला आहे ती तीन लाख पस्तीस हजार पाचशे पस एक्कावन्न रुपयांची त्यांनी बोली लागली होती आणि त्याच्यामध्ये जी टी जो आहे अठरा टक्के जी एस टी लावून साठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाशी एकूण तीन लाख पंच्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपयाचा आज हा निलाव या ठिकाणी नांगरे रोहिदास रामभान नांगरे यांनी हा आज निलाव त्यांनी प्रक्रिया जिंकलेली आहे आणि आज आपण त्यांना या गाड्या त्यांच्या सुपूर्द करत आहोत त्यांना आपण चोवीस तासांची मुदत दिलेला आहे चोवीस तासांमध्ये त्यांनी ह्या ज्या गाड्या आहेत त्या स्क्रॅप करून या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि त्या गाड्यांचा इतर कुठे गैरवापर होणार नाही याची त्यांनी ते काळजी घ्यायची आहे अन्यथा ह्या गाड्यांचा कुठे जर गैरवापर झाला तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची त्यांना ते प्रत्येक जे ऑप्शनमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीला याची समज देण्यात आलेली आहे